माझा महाराष्ट्र न्यूजच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी रणजीत मंडलिक. मी प्रभाग क्रमांक 13मध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभा आहे. मी गेली 25 वर्षापेक्षा जास्त कालावधीमध्ये या kolhapur मध्ये या माझ्या प्रभागामध्ये कार्यरत आहे. शिवसैनिक, विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख, आता मी उपजिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत आहे. या काम करत असताना मी गेली 25 वर्ष अनेक कामं मी या प्रभागामध्ये केलेले आहेत. आमचे नेते सन्माननीय राजेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये आमच्या रस्त्यांचे कामं असू दे, गटरींचे कामं असू दे, अनेक तालीम संस्थांना मदत असू दे, महिलांसाठी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून त्या महिलांना लाभ मिळवून देण्याचे काम असू दे, युवा वर्ग असू दे किंवा प्रत्येक युवा वर्गातील लोकांसाठी न्याय मिळवून देण्याचं काम अनेक आंदोलनांमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहे. अनेक आंदोलनातून अनेक लोकांचे प्रश्न सोडवायचं काम आम्ही केलेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे सगळे प्रश्न सोडवलेले प्रश्न आणि नवीन आता जे प्रश्न प्रलंबित आहेत ते सोडवण्यासाठी मी या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 13मध्ये मी उभा आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या kolhapurच्या या प्रभागातील प्रश्नांच्या बरोबर kolhapurचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, अनेक मोठे प्रश्न आहेत. त्यात kolhapurचे हद्दवाढ आहे, अशा अनेक कामं kolhapurच्या शहराच्या विकासासाठी गरजेचं आहे. त्यासाठी kolhapur महानगरपालिकेमध्ये सत्ता येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी महायुतीची सत्ता केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये आहे. तसंच kolhapurमध्ये सुद्धा महानगरपालिकेमध्ये सुद्धा भगवा झेंडा फडकवण्याचं स्वप्न घेऊन आम्ही या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आम्ही कार्यरत आहोत आणि मी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. येणारा आता माझा महाराष्ट्र हा चॅनल आहे, हा kolhapurच्या सामान्य जनतेचा आवाज, यामध्ये राजकीय असू दे किंवा सामाजिक, कला, क्रीडा गुणांना वाव देणारा, त्यांचे प्रश्न ते सत्य समाजासमोर मांडण्याचा प्रभावीपणे प्रयत्न करणारा हा चॅनल आहे. आणि याचा वर्धापन दिन, तिसरा वर्धापन दिन येत आहे आता. त्या तिसऱ्या वर्धापन दिनाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.